ठिकाण मुंबईतील Chunabhatti, आझाद गल्ली तसा गजबजलेला परिसर. रविवारचा दिवस आणि दुपारची वेळ. रहदारीच्या रस्त्यावर बंदुकीच्या गोळ्यांचा सडा पडू लागला आणि परिसरात एकच गहजब झाला. संपूर्ण परिसर क्षणार्धात रिकामा झाला. दिवसा ढवळ्या दोन जण आले आणि गोळीबार करून पसार झाले. या गोळीबारात ठार झाला होता तो चुनाभट्टीतील कुख्यात गुंड सुमित उर्फ पप्पू येरुणकर. मुंबईत दिवसाढवळ्या गँगवॉरचा थरार घडला. बुलेट्सच्या आवाजानंतर संपूर्ण रस्ता रिकामा झाला होता आणि रस्त्यावर पडला होता बुलेट्सचा सडा. एक दोन नव्हे तर तब्बल सोळा गोळ्या झाडल्या गेल्या. या अंधाधुंद गोळीबारात फक्त पप्पू येरुणकर नव्हे तर आठ वर्षांच्या निष्पाप मुलीसह पाच जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर सायन रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
एक गोलीबार की घटना यहाँ पर करीब दो घंटे पहले हुई है और उसमें हॉस्पिटल में जो जख्मी है उनको ले जाया गया है. पांच लोग जख्मी हैं और साथ में उसमें जो आरोपी हैं, प्रिलिमिनरी इंफॉर्मेशन है दो थे और काफ़ी राउंड फायर हुआ है. उनके लिए हमारा डिटेक्शन चालू है. हमने काफ़ी सारी टीम उसके लिए लगाई हुई है. Thank you.
Mumbai पोलिसांनी तातडीनं याची दखल घेत सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी नऊ पथकं नेमली. यात पोलिसांनी आरोपी सागर सावंत, सनील पाटील, आशुतोष गावंड, नरेश गजानन पाटील या चौकडीला अटक केली आहे. गँगवॉरमध्ये ठार झालेला पप्पू येरुणकर महिनाभरापूर्वीच पॅरोलवर बाहेर आला होता. एका कंत्राटासाठी त्याने आर्यन बिल्डरवर गोळीबार केला होता. हेच कंत्राट मिळवण्यासाठी तो विकासकाच्या कार्यालयात गेला. विकासकाच्या कार्यालयात गेल्याची चाहूल लागताच कार्यालयाबाहेरच दबा धरून बसलेला नरेश नावाच्या व्यक्तीनं त्याच्यावर अंधाधुंद गोळीबार करत पळ काढला अशी प्राथमिक माहिती आहे. दरम्यान या गँगवॉरच्या घटनेनं नागरिक प्रचंड दहशतीखाली आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. लोकमत मुंबईसाठी मनीषा म्हात्रेचा रिपोर्ट, Chunabhatti.